P10 news चॅनलसाठी बातमी. गडचिरोली पोलीस दलात अत्याधुनिक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दाखल. गडचिरोली, 7 ऑक्टोबर 2025. गडचिरोली जिल्हा पोलीस दलाला गुन्हे तपासात तांत्रिक बळकटी देण्यासाठी आणि गुन्ह्यांचा उलगडा अधिक जलद व प्रभावीपणे करण्यासाठी अत्याधुनिक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन प्राप्त झाली आहे. आज 7 ऑक्टोबर 2025 रोजी पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांच्या हस्ते या व्हॅनचे अनावरण गडचिरोली पोलीस अधीक्षक कार्यालयात करण्यात आले. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 नुसार 7 वर्षांपेक्षा जास्त शिक्षेच्या गुन्ह्यांसाठी फॉरेन्सिक पुरावे अनिवार्य करण्यात आले आहेत. याच धोरणानुसार राज्य शासन आणि महासंचालक न्याय व तांत्रिक यांच्या मार्गदर्शनाखाली ही व्हॅन गडचिरोली जिल्ह्यासाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. लवकरच जिल्ह्यातील प्रत्येक उपविभागासाठी अशी व्हॅन उपलब्ध होणार आहे. काय आहे खासियत? या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमध्ये digital forensic, DNA sampling, photography, video recording आणि क्राईम सीन मॅपिंग यांसारख्या अत्याधुनिक सुविधा आहेत. गुन्ह्याच्या ठिकाणीच पुरावे गोळा करणे, त्यांचे विश्लेषण करणे आणि त्वरित अहवाल तयार करणे शक्य होणार आहे. यामुळे तपास प्रक्रिया जलद, अचूक आणि पारदर्शक होईल. विशेषतः सायबर गुन्हे, हत्या, अपघात यांसारख्या गंभीर गुन्ह्यांच्या तपासात ही व्हॅन महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. कशी काम करेल ही व्हॅन? गुन्हा नोंदविल्यानंतर नियंत्रण कक्ष फॉरेन्सिक पथकाला सूचित करेल. पथक गुन्ह्याच्या ठिकाणी पोहोचून क्राईम सीन ॲप्लिकेशनद्वारे माहिती अद्ययावत करेल. छायाचित्रे आणि व्हिडिओद्वारे दस्तऐवजीकरण केल्यानंतर क्राईम सीन रिपोर्ट तयार करून तपास अधिकाऱ्यांना सुपूर्द केला जाईल. पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल म्हणाले, ही व्हॅन गुन्हे तपासात फॉरेन्सिक विज्ञानाचा वापर वाढवून तपास यंत्रणेला अधिक मजबूत आणि विश्वासार्ह बनवेल. यामुळे पुरावे गोळा करणे आणि विश्लेषण करण्यात कार्यक्षमता वाढेल. अनावरण समारंभ. या प्रसंगी अपर पोलीस अधीक्षक अहेरी श्री सत्य साई कार्तिक, अपर पोलीस अधीक्षक प्रशासन श्री गोकुल राजजी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोनी अरुण फेगडे, मपोपनी नेहा हांडे यांच्यासह इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमामुळे गडचिरोली जिल्ह्यातील गुन्हे तपास यंत्रणा अधिक सक्षम होणार आहे. P10 news, Gadchiroli. हा उपक्रम गुन्हे तपासात क्रांती आणणार असून गडचिरोली पोलीस दलाच्या आधुनिकीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे.